नमस्कार, आपण बघत आहात Eknath Bargude मोटिवेशनल. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी भूगोल या विषयावरचा एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जगामध्ये एकूण किती देश आहेत याविषयी थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर जगातील सगळ्यात मोठे देश कोणते आहेत त्याविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये माझा मुलगा अर्जुन हा देखील आज सहभागी झालेला आहे. तर जाऊया मित्रांनो आजच्या आपल्या व्हिडिओकडे. मला सांग, जगामध्ये एकूण किती देश आहेत?
जगामध्ये एकूण दोनशे एकतीस देश आहेत.
तर मित्रांनो, जगामध्ये एकूण दोनशे एकतीस देश आहेत आणि या दोनशे एकतीस देशांचं आपण जर क्षेत्रफळ एकत्र केलं तर साधारणपणे जगातील या सगळ्या देशांचं क्षेत्रफळ येतं किंवा जगाचं क्षेत्रफळ हे पाचशे दहा मिलियन चौरस किलोमीटर इतकं येतं. त्यानंतर वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे की जगातील सर्वात मोठा देश कोणता?
जगातील सर्वात मोठा देश रशिया.
तर मित्रांनो, जगातील सर्वात मोठा देश जो क्षेत्रफळाच्या दृष्टीने मोठा आहे आणि त्या देशाचं नाव आहे रशिया. आणि रशिया हा बाळानो की युरोपमध्ये येतो आणि आशिया खंडाशी पण त्याचं थोडंसं नातं आहे. आशिया खंडाशी तो सांस्कृतिकदृष्ट्या थोडासा जोडलेला आहे. आणि या रशियाचं जर आपण क्षेत्रफळ बघायला गेलो तर रशियाचं क्षेत्रफळ हे एकूण एक कोटी सत्तर लाख चौरस किलोमीटर इतकं येतं. आणि मित्रांनो, रशियाने जगाच्या एकूण क्षेत्रफळापैकी अकरा पॉईंट पाच टक्के इतकं क्षेत्र एकट्या रशियाने व्यापलंय. यावर अंदाज लावू शकतो आपण की रशियाचा आकार खरोखर केवढा मोठा आहे किंवा रशिया जगातील सर्वात मोठा देश आपण का बोलतो हे तुम्हाला कळलं असेल. त्याच्यानंतर बघूया आपण जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा देश कोणता?
कॅनडा.
कॅनडा. तर मित्रांनो, जगातील दुसऱ्या क्रमांकाचा जो मोठा देश आहे त्या देशाचं नाव आहे कॅनडा. आणि कॅनडा हा मित्रांनो उत्तर अमेरिका खंडामध्ये येतो आणि कॅनडाचं जे क्षेत्रफळ आहे साधारणपणे नव्याण्णव लाख चौऱ्याऐंशी हजार इतकं त्याचं क्षेत्रफळ आहे. आणि साधारणपणे जगाचं एकूण जे क्षेत्रफळ आहे भौगोलिक त्यापैकी सहा पॉईंट सात टक्के एवढं क्षेत्र एकट्या कॅनडा या देशाने व्यापलेलं आहे. त्याच्यानंतर आपण बघूया जगातील तिसऱ्या क्रमांकाचा मोठा देश कोणता?
जगातील तिसऱ्या क्रमांकाचा मोठा देश चीन.
करेक्ट आहे की जगातील तिसऱ्या क्रमांकाचा मोठा देश हा मित्रांनो चीन आहे. आणि या चीनचं क्षेत्रफळ हे साधारणपणे शहाण्णव लाख चाळीस हजार चौरस किलोमीटर इतके येतं. आणि आपल्याला माहिती आहे की चीन हा आशिया खंडातील सर्वात मोठा देश आहे आणि आपल्या भारताचा तो शेजारी आहे. त्याच्यानंतर आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडं की जगातील चौथ्या क्रमांकाचा मोठा देश कोणता येतो?
जगातील सर्वात मोठ्या
चौथ्या क्रमांकाचा देश कोणता येतो?
अमेरिका.
बरोबर आहे. तर मित्रांनो, जगातील चौथ्या क्रमांकाचा मोठा देश आहे तो आहे अमेरिका.
America.
आणि अमेरिका देखील मित्रांनो उत्तर अमेरिका खंडामध्येच येतो. आणि या अमेरिकेचं एकूण जे क्षेत्रफळ आहे साधारणपणे शहाण्णव लाख एकोणतीस हजार चौरस किलोमीटर इतकं येतं. आणि अमेरिकेने जगाचं जे एकूण क्षेत्रफळ आहे या जगाच्या एकूण क्षेत्रफळापैकी अमेरिकेने साधारणपणे सहा पॉईंट पाच टक्के इतकं क्षेत्र या अमेरिकेनं व्यापलेलं आहे. तर बघूया मित्रांनो, जगातील पाचव्या क्रमांकाचा कोणता मोठा देश आहे? जगातील पाचव्या क्रमांकाचा मोठ्या देशाचं नाव काय?
Brazil.
Brazil. बरोबर आहे. तर ब्राझील हा जगातील क्षेत्रफळानुसार पाचव्या क्रमांकाचा देश आहे. आणि मित्रांनो, दक्षिण अमेरिकेतील हा सगळ्यात मोठा देश येतो किंवा आपण म्हणू शकतो दक्षिण गोलार्धातील सुद्धा हा जगातील सर्वात मोठा देश आहे. आणि या ब्राझीलचं जे क्षेत्रफळ आहे मित्रांनो हे पंच्याऐंशी लाख पंधरा हजार सातशे सदुसष्ट इतकं आहे. आणि मित्रांनो, ब्राझीलने जगाचं एकूण जे क्षेत्रफळ यापैकी किमान पाच पॉईंट सात टक्के एवढं क्षेत्र एकट्या ब्राझीलने आपण बघू शकतो. हा दक्षिण गोलार्धातील ब्राझील हा सगळ्यात मोठा देश आपल्या इथं दिसू शकतो. त्याच्यानंतर वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडं. जगातील सहाव्या क्रमांकाचा देश कोणता?
ऑस्ट्रेलिया.
शाबास. जगातील सहाव्या क्रमांकाचा मोठा देश आहे ऑस्ट्रेलिया. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की ऑस्ट्रेलिया हे एक खंड आहे आणि साधारणपणे या ऑस्ट्रेलिया खंडामध्ये एकूण तीन देश येतात. आपल्याला दिसतंय की हा ऑस्ट्रेलिया खंड इथं गुलाबी रंगामध्ये आपल्याला दाखवलेला आहे. आणि ऑस्ट्रेलियाचं जे क्षेत्रफळ आहे साधारणपणे शहात्तर लाख ब्याण्णव हजार इतकं मित्रांनो त्याचं क्षेत्रफळ येत आहे. आणि जगाच्या एकूण पाच पॉईंट दोन टक्के इतकं क्षेत्र या ऑस्ट्रेलिया खंडाने आपल्याला व्यापलेलं दिसतं. आणि मग आता बघूया मित्रांनो, जगातील सातव्या क्रमांकाचा जो मोठा देश आहे या जगातील सातव्या क्रमांकाच्या मोठ्या देशाचं नाव काय आहे?
भारत.
अर्थातच मित्रांनो भारत म्हणजे आपला that is India.
या.
तर जगातील सातव्या क्रमांकाचा मोठा देश आहे आपला भारत. आणि आपल्याला मित्रांनो माहिती आहे की भारताचं क्षेत्रफळ हे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर इतकं येतं. आणि आपल्याला माहित आहे की बाबा जगाच्या एकूण क्षेत्रफळापैकी या आपल्या देशाने दोन पॉईंट चार टक्के इतकं क्षेत्र आपल्या भारताने व्यापलेलं आहे. तर मित्रांनो, हे होते जगातील सात मोठे देश की ज्यांनी म्हणजे जगातील सगळ्यात मोठे सात देश आणि त्या प्रत्येक देशानं किती किती क्षेत्र व्यापलंय हे आपण आत्ताच पाहिलेलं आहे. जर मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.